नाशिक शहरात गुन्हेगारीने जणू कळसच गाठलाय. दिवसागणिक शहरात गुन्ह्यांच्या मोठ्या घटना समोर येत आहेत. काल बोधलेनगर परिसरात पेट्रोल पंपावर एक धक्कादायक घटना समोर आली. पेट्रोल पंप कर्मचाऱ्याने एका पेट्रोल भरणाऱ्या ग्राहकाकडून फाटकी नोट घेतली नाही म्हणून त्या बहादरपणे पेट्रोल पंप कर्मचाऱ्याला मारण्यासाठी थेट तलवार काढली आणि धमकावू लागला. काही काळ पेट्रोल पंप परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. फाटकी नोट घेतली नाही म्हणून थेट तलवार काढून धमकावणं म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे. गुन्हेगाराची मजल कुठपर्यंत पोहोचली आहे या घटनेवरून दिसून येते. मात्र पोलिसांनी घटना कळताच त्यांनी धाव घेत तलवार फिरवणाऱ्या तरुणाच्या मुसक्या आवळल्या आणि ज्या ठिकाणी तलवार काढून दहशत पसरवली त्याच ठिकाणी त्याची धिंड काढली अन नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला घोषणा वदवून घेतल्या. एकंदरीत पाहता नाशिक शहरात गुन्हेगारांनी उच्छाद मांडलाय. पोलिसांच्या नाकावर टिचून गुन्हेगार बेभान होऊन गुन्हे करत आहेत. त्यामुळे आता गुन्हेगारांवर कडक ॲक्शन करण्याची गरज आहे. तेव्हा कुठे गुन्हेगारीला आळा बसेल. Bureau report, Saprem Marathi, Nashik.